awazbaglancha.
सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत यशवंत शेतकरी पॅनलचे नऊ तर शेतकरी विकास पॅनलचे सहा व व्यापारी गटातील दोन जागा तर एक अपक्ष उमेदवार निवडून आले. या निवडणुकीनंतर सभापती आणि उपसभापती पदाच्या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. सभापती आणि उपसभापती पदासाठी आज दिनांक एकवीस एप्रिल रोजी निवडणूक प्रक्रिया पार पडली. परंतु एकूण अठरा संचालक म्हणून निवडून आलेला असताना सभापती उपसभापती निवडीच्या वेळी रवींद्र सोनवणे, प्रमोद बिरारी, डॉक्टर राहुल सोनवणे, सुरेखा अहिरे, हरिभाऊ जाधव, विनोद अहिरे, दीपक सोनवणे, योगेश रौंदळ, संदीप साळे हे नऊ सदस्य उपस्थित होते. निवडीसाठी निम्म्यापेक्षा एक अधिक सदस्य म्हणजे दहा संचालक उपस्थित असणं गरजेचं होतं. परंतु यशवंत शेतकरी पॅनलचे मनोहर बिरारी, राहुल सोनवणे, दिनेश गुंजाळ, सिंधुताई सोनवणे, काळू जाधव, निंबा वांडले, गणेश ठाकरे, दीपक रौंदळ हे आठ व शेतकरी पॅनलचे किशोर खैरनार हे एक असं नऊ संचालक निवड सभेला उपस्थित न झाल्यानं सदस्यांचा कोरम पूर्ण होत नसल्यानं सभापती व उपसभापती निवड प्रक्रिया अध्यासी अधिकारी जितेंद्र शेळके यांनी तहकूब केली.
निवडून आलेले अठरा संचालक मंडळ सदस्य आहेत. यामधून सभापती आणि उपसभापती पदाची निवडणूक घेण्यासाठी आज या ठिकाणी सभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. सभेच्या नोटिसीसोबत जी कार्यक्रम पत्रिका देण्यात आलेली होती त्यानुसार दुपारी एक वाजता संचालक मंडळ सदस्य यांच्या इतिवृत्तावर स्वाक्षरी घेणे, त्यानंतर मग जो निवडीचा कार्यक्रम आहे तो दिलेला होता. महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री विकास व विनियमन अधिनियम एकोणावीसशे त्रेसष्टचा कलम जो सत्तावीस आहे तर त्यामध्ये सभांची जी कामकाज आहे तर त्या अनुषंगाने बाजार समितीचे जे मंजूर उपविधी आहे त्यानुसार कामकाज होईल अशी तरतूद त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बाजार समितीचा जो मंजूर उपविधी आहे त्यामधील उपविधी क्रमांक अडोतीस सभांतील गणपूर्ती, यामध्ये बाजार समितीच्या सभेत मतदानाचा हक्क असणाऱ्या एकूण सदस्यांपैकी निम्म्यापेक्षा एकने अधिक सदस्यांची गणपूर्ती होईल. जर आवश्यक संख्येइतके सदस्य हजर नसतील तर हजर असलेल्या सदस्यांनी किमान अर्धा तास वाट पाहून तो पावे तोही गणपूर्ती न झाल्यास सभा तहकूब केली पाहिजे अशी तरतूद या ठिकाणी दिलेली आहे. त्यानुसार निवडून आलेले जे अठरा संचालक मंडळ सदस्य आहेत त्यांच्यापैकी अनुक्रमे श्री रवींद्र विठ्ठल सोनवणे, श्री प्रमोद वसंतराव बिरारी, डॉक्टर श्री राहुल वसंतराव सोनवणे, सौ सुरेखा अरुण आहिरे, श्री हरिभाऊ पांडुरंग जाधव, श्री विनोद सीताराम आहिरे, श्री दीपक गोविंद सोनवणे, श्री योगेश बाळासाहेब रौंदळ आणि श्री संदीप दगा साळे असे नऊ सदस्य या ठिकाणी एक वाजता उपस्थित होते. सभेसाठी जी आवश्यक गणपूर्ती आहे तर ती एकूण दहा सदस्यांची धरलेली आहे आणि त्यानुसार गणपूर्ती न झाल्यामुळे दुपारी एक वाजून तीस मिनिटापर्यंत उर्वरित सदस्यांची वाट बघितली आणि त्यानंतरही ते या ठिकाणी उपस्थित झालेले नाही. त्यामुळे आजच्या सभापती आणि उपसभापती पदाच्या निवडीचे जे कामकाज आहे ते या ठिकाणी मी तहकूब करीत आहे. अध्यासी अधिकारी म्हणून.
सभापती व उपसभापती निवडीसाठी राबवण्यात आलेल्या प्रक्रियेवर उपस्थित संचालकांनी नाराजी व्यक्त करत अध्यासी अधिकारी जितेंद्र शेळके यांच्याकडे विचारणा करण्यास सुरुवात करता श्री शेळके यांनी सभागृह सोडले.
नाही ना सर, मग तेच चालू द्यायचं का? ठीक आहे, चला, पुढच्या टाइमला हजर राहणार नाही.
चला तीस मध्ये
चला, तुम्हाला ते झालं.
यानंतर उपस्थित संचालक व इतरांनी आरोप प्रत्यारोप करण्यास सुरुवात केली.
आणि उपसभापतीचं इलेक्शन होतं, त्या संदर्भात आम्हाला अजेंडा आला.
रितसर बरं का, सगळ्यात रितसर.
अजेंड्यामध्ये की कोरम हा किती व्यक्तींचा असला पाहिजे आणि किती व्यक्तींनी पूर्ण होणार आहे, त्या पद्धतीने अशी पूर्वकल्पना कोणतीही दिली नाही. आणि आमचे असा आरोप आहे की सं समोरील व्यक्तींना त्या कोरम संदर्भात आयडिया दिली गेलेली आहे निवडणूक अधिकाऱ्यांकडनं आणि त्याच्यामुळे ते समोरचे इथे आज येऊ शकले नाही.
निवडणूक अधिकारी मोरे त्यांच्यावर आमचा रोष आहे.
त्यांच्याकडे त्यांची कोरम पूर्ण नाही आहे आणि कुठेतरी त्यांना एक सत्ता स्थापन होऊ द्यायची नाही, बाजार समितीत चांगले निर्णय घेऊ द्यायचे नाही शेतकऱ्यांच्या बाजूने. त्याच्यामुळे कुठेतरी सगळ्या अधिकारी वर्गाला पण आणि शेतकऱ्या पण आणि महत्त्वाचे म्हणजे सर्व मतदारांना पण त्यांनी वेठीस धरलेले आहे. भैया दादा सांगतायत त्या पद्धतीने.
निवडणूक अधिकारी मोरे साहेबांवर आहे. त्यांनी आम्हाला अजेंडा प्रोव्हाइड केला होता की एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सभापती व निवड होईल बुवा. या अजेंडावर कुठल्याही प्रकारे त्यांनी मेन्शन केले नाही की दहाचा कोरम पाहिजे बुवा. जर अशा गोष्टी होत असतील तर मीटिंग लावलीच का त्यांनी?
आणि सगळ्या अगोदर चालू मिटिंगमध्ये तुम्ही निवडणूक झाला तुम्ही निवड
चालू मीटिंगमध्ये आमचं कुठल्याही प्रकारे म्हणणं ऐकलं नाही, सरळ ते मीटिंग सोडून निघून गेले. हे असंच चालू राहिलं तर निवड होईल कधी?
तुम्ही निवडणूक निर्णय अधिकारी आहेत ना, सगळं करा तुम्ही.
तुम्ही थांबा, आमच्या सह्या घ्या प्रोसिडिंगवर, मग तुम्ही जा ना. तुमच्याकडे उत्तर नाही साहेब, शेळके साहेबांकडे उत्तर नाही आहे, निवडणूक अधिकारी उत्तर नाही. मी सिंपल मागितलं, या पुस्तकात जर कुठे लिहिलेलं असेल की सभापती व निवडमध्ये कोरम लागतो बा, तर आम्ही चुकलो. पण नोटीसवर नाही. आज तुम्ही कागद प्रोव्हाइड केला साहेब, हे अक्षर तुमचं आहे, तुम्ही आजच निर्णय दिला पाहिजे होता. हे तुम्ही मेन्शन केले ना. इतर कोणत्याही कारणाने तहकूब झालेली सभा तहकूब झालेल्या दिवसापासून तीन दिवसात घेण्यात यावी किंवा संपवली पाहिजे. नाही तोपर्यंत तुमचा अजेंडा निघणार नाही. हे आज निष्पन्न होऊन गेलं. चालू प्रोग्राममधून निवडणूक अधिकारी शेळके साहेब प्लस मोरे साहेब निघून गेले.
अहो, त्यांना फोन येत होता त्यांचा.
जेव्हा त्यांची मेजॉरिटी होईल तेव्हाच इलेक्शन होईल का हे?
नाही, ते ठरवतील का असं?
ते ठरवतील का?
ते दहा जण आले का तेव्हा इलेक्शन आहे.
तेव्हा यायचं बुवा, प्रोग्राम संपतो ना,
लोकप्रतिनिधी नाही ठरवणार, लोकांमधनं उमे- मतदारांमधनं आलेले लोकांनी ठरवणार.
नाही, सगळ्यात महत्वाचं बरं का, हा मुद्दा पण महत्वाचा आहे. आता या प्रोसिडिंगवर सह्या नाही, काही नाही, साहेब चालू करून गेले.
निघून गेले.
आम्ही प्रश्न विचारतो, आमच्या प्रश्न उत्तर द्या. आणि आम्ही कोण आहे? आम्ही लोकांनी निवडून दिले लोक इथं. आम्ही काय असं फिरत फिरत आलो का?
अहो सर, हे तुमचाच
नाही ना,
नाही नाही
कागद आहे सर.
बसा ना, मग बोला ना.
आमचं म्हणणं काय, तुम्ही त्यांना बोलवा ना, तुम्ही आम्ही जात नाही इथून.
त्यांना बोलून घ्या ना, देतो ना साहेब, त्यांना बोलून घ्या,
नाही नाही हे जर मान्य नाही तर सह्या कसं काय करायचं?
कशा का सह्या करायच्या आम्ही?
त्यांना बोलून घ्या ना. तुम्ही असं निघून गेले म्हणा.
मग असं कसं?
जेव्हा त्यांचं संख्याबळ दहा होईल तेव्हाच होईल काही प्रोसिडिंग.
अहो, आम्ही
जायचं का? जायचं का?
याला याला निवडणुकीला पैसे दिले, पैसे त्यांचा फोन येत होता बरं का, त्यांचा फोन येत होता साहेबांना,
ओ बापू, त्यांनी पैसा द्यायचे बरं का.
मग
हॅलो
त्यांना फोन येत होता,
हो साहेब, ती पैकी द्या, फॉरेन पैकी द्या. हो
फोन येत होता त्यांना.
घेऊ नका ना इलेक्शन तुम्ही साहेब.
साहेब, मी काय म्हणतो, हो तांबे साहेब,
थांबा रे
एक मिनिट थांबा. तो एक
हे काय गावडीची पंचायत आहे का काय आहे? ते कायदे कानून आहेत का नाही?
नाही नाही एकदा एकदा एक याच्यात काही आहे का क्लॉज ते तर बघून घेऊ.
अहो अठरा अठरा दिवस बाहेर फिरले, यांना परत बाहेर फिरायचंय का?
आहे आहे तीस दिवसानंतर निवडणूक निर्णय अधिकारी तेवढे जे लोक हजर आहेत त्यांच्यामध्ये कोणी पूर्ण पास करू शकतो.
अमोल दादा एकोणावीस दिवस बाहेर फिरले, एका फिरायला डायरेक्ट का काही ते शेतकऱ्यांचे निर्णय घ्यायला डायरेक्टर आले.
ऐका ना, बरं का तांबे साहेब बाहेर होतात, पार्टी करून तुम्ही बसा का?
नंतर फक्त निवडणूक निर्णय अधिकारी आणि ते चालू याच्यात निघून गेले बाहेर.
नाही आहे ना.
बरोबर आहे ना मग?
कुठंच नाही आहे, कुठं पहा, कुठंच लिहिलेलं नाही, परंतु कायदा सांगत नाही.
नाही, मग यांना हायकोर्टात पार्टी करू ना.
हा फक्त सभेच्या नोटीसचा कायदा आहे की तुम्हाला
नाही नाही असेल तर आपण इथं बसू, इथं इथं ठे आंदोलन करू आपण.
आप्पा, यांना यांना मतदारांनी का डायरेक्टर केलेलं आहे? फिरायला जायला, गोव्याला जायला, हा? काही ते शेतकऱ्यांचे निर्णय घ्यायचे. असे किती दिवस पळत फिरतील ते?
त्यांना एकदाही विचारलं नाही.
असे किती दिवस पळत फिरतील ते?
तो दुसरा महिना नाही नाही हे मत मतलब करता चालू आहे, दुसरं काही नाही.
हा? उद्या ना आमचा उद्या नाही तर त्यांचा उद्या.
तुम्हाला
इथे या, करा मतदान, घ्या मतदान म्हणा.
मला माहिती आहे, राजकीय बापू, राजकीय प्रेशर चालू आहे, कोण टाकते ते पण मला माहिती आहे.
उद्या सभापती, उद्या सभापती का बरं? काय कारण आहे?
इलेक्शन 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 साठी काय
हो आप्पा, त्यांच्यावर राजकीय प्रेशर आहे, कोण टाकते ते पण आम्हाला माहिती आहे.
हो हो, अधिकारी मॅनेज आहे.
कंटिन्यू फोन ना.
चालू सभेतून ती व्यक्ती फोनवर बोलायला साईडला जाते.
उपयोगी दाखवा ना.
अहो, एवढ्या लोकांना वेठीस धरणं योग्य आहे का? अधिकारी पण वेठीस धरतायत, शेतकरी पण वेठीस धरतायत ते स्वतःच्या पदासाठी.
आणि ते नऊ मी काय म्हणतो, त्याचा पण एक फुटलेला आहे, दहा उभी, मग परत त्यालाच मदत करणार का तुम्ही? चेअरमन करायचं नाही का या मार्केटला?
नाही, त्यांची मानसिकता अशी आहे, जोपर्यंत दहा होत नाही तोपर्यंत लागणार.
त्यांच्या फूट दहा होत नाही तोपर्यंत सभा घ्यायची नाही, तोपर्यंत अजेंडा काढायचा नाही.
यांना उभी.
कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत, अनिल भारती, अतुल बोरसे यांच्यासह पोलीस कर्मचारी कडक बंदोबस्त ठेवून होते.